मुद्द्याची निवडणूक गुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न कुणी करू नका. केल्यानंतर घड्याम करणारे कार्यकर्ते याच्यासाठी मी इथं उभा आहे. यांच्या पाठीमागं, यांच्या पाठीमागच नाही तर ह्यांच्या पुढे आहे. यांनी बाळासाहेबांनी सांगितलं, प्रास्ताविक करत असताना आमच्या दत्तांनी सांगितलं की इथं लोकांना दाबदडप केलं जात आहे, इथं लोकांना त्या ठिकाणी धामधूम केली जाते. मी त्यांना या ठिकाणाहून एक जबाबदारीनं सांगतोय, ही निवडणूक दुसरीकडे नेऊ नका. मुद्द्याची निवडणूक गुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न कुणी करू नका. आणि अशा पद्धतीनं तुम्ही लोकशाहीच्या या उत्सवामध्ये तर काही खोडा घालण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर या ठिकाणी याद राखा, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित अनंतराव पवार हे आहेत. चांगल्याला चांगलं आणि वाकडं शेपूट जे आहे ना त्याला सरळ कसं करायचं हे अजित दादांना त्या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळं जे होतंय ते शांततेत लोकशाही पद्धतीनं त्या ठिकाणी होऊ द्या. मतदारांना कुठेही दबावात आणण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, एवढंच या ठिकाणी शेवटी बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.